माणगाव फाटा ते अण्णाभाऊ साठे चौक दरम्यानच्या मुख्य रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम युद्ध पातळीवर सुरू झालं आहे. या कामामुळं आणि नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं हा मार्ग सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी तात्पुरता बंद करण्यात आला आहे. माणगाव फाटा ते अण्णाभाऊ साठे चौक दरम्यानच्या मुख्य रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम युद्ध पातळीवर सुरू झालंय. या कामामुळं हा मार्ग सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी तात्पुरता बंद करण्यात आलाय. वाहनधारकांसाठी पर्यायी मार्ग निश्चित करण्यात आला असून नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाईचा इशारा ग्रामपंचायतीनं दिला आहे. रस्त्याचं काम सुरू असेपर्यंत वाहतूक विस्कळीत होऊ नये म्हणून ग्रामपंचायत प्रशासनानं पर्यायी मार्गाची सोय केली आहे. ग्रॅनाइट फॅक्टरीपासून अनिल जगदाळे यांच्या प्लॉटजवळून डायमंड राईस मिल मार्गे पर्यायी व्यवस्था करण्यात आली आहे. दुचाकी, चारचाकी आणि सर्व प्रकारच्या अवजड वाहनांसाठी हाच मार्ग वापरावा लागणार आहे. काम सुरू असलेल्या बंद रस्त्यावरून वाहन नेण्याचा प्रयत्न केल्यास ग्रामपंचायतीनं कठोर पवित्रा घेतला आहे. सूचनांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांकडून एक हजार रुपये दंड आकारला जाणार आहे. तसंच संबंधित वाहनाच्या सर्व चाकातील हवा काढण्यात येईल असा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे. रस्त्याच्या कामात अडथळा येऊ नये आणि कोणालाही इजा होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. नागरिकांनी आणि वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा वापर करून ग्रामपंचायतीला सहकार्य करावं असं आवाहन सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य ग्रामपंचायत माणगाव यांनी नागरिकांना केलं आहे. कामाचा दर्जा राखण्यासाठी आणि वेळेत पूर्ण करण्यासाठी नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असं स्थानिक प्रशासनातर्फे सांगण्यात आलंय.